Amravati शहर गुन्हे शाखा युनिट एक यांच्या पथकाने चार ऑगस्ट रोजी नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत धाडसत्र राबविले. गुलिस्ता नगर येथील चाळीस वर्षीय अब्दुल सलाम अब्दुल सत्तार याच्याकडे अवैध डिझेल साठवण केल्याची गुप्त माहिती मिळताच छापा टाकला. येथून पंधरा डबकीत सातशे पंच्याण्णव लिटर अंदाजे एकोणऐंशी हजार सहाशे पंच्याण्णव रुपये किमतीचे डिझेल जप्त केले. तर दुसरीकडे येथीलच मुझफ्फरपुरा परिसरात ऑटोमध्ये अवैध गॅस रिफिलिंग होत असल्याची माहिती मिळताच तेथे सुद्धा धडक कारवाई करण्यात आली. चौवेचाळीस वर्षीय अनवर बेग रहीम बेग याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील अकरा सिलेंडर, एक इलेक्ट्रिक मशीन, वजन काटा, एक ऑटो असा एकूण एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. दोघांविरुद्ध नागपुरी गेट पोलीस स्टेशन येथे कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, इम्रान नाईकवडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक वाटाणे, पोलीस कर्मचारी युसुफ सौदागर, फिरोज खान, सतीश देशमुख, मंगेश लोखंडे, सचिन बहाडे, प्रशांत मोहोड, नजीम उद्दीन सय्यद, विकास गुडदे, सचिन भोयर, सचिन चव्हाण, निखिल गेडाम, रणजित गावंडे, रुपेश काळे, नरेश मोहरील आदींनी केली.